नमस्कार नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा स्वयंपाक. टमाटे शिजवतीये, चिरतीये आणि इकडे भाजी शिजाय घातली हो.
अगं रात्री तर डोकं दुखत होतं, पाक कांबरून घेऊन झोपली, पोरं पाय चोळत होती आणि आता लगेच स्वयंपाकाला तयार झाली का म्हणलं?
अहो मी लगेच झोपली, हिडी झोपली, मला झोपच डोकं दुखत होतं. आज पण जरा डोकं दुखतंय त्यातल्या त्यात, पण जरा कमी आलंय. लय म्हणजे लय डोकं दुखत होतं, काय करू?
घे कांदा,
आणलं का
एक कांदा आणलाय फक्त, घे.
ते एक ना कसं तरी चिरावं लागेल ना.
काय वाटा राटा वाजते यात का?
अहो टमाटर ना पालकाची भाजी घातली शिजाय, बघा काय घातली
बघा दोस्तांनो, ही आमच्याकडे वेगळी भाजी असते, तुमच्याकडे असते बघा.
वेगळी नाही, आज टमाटे घातली तुम्ही.
शहरात मिळत नाही वाटतं, पण शहरात भाजी अशी मिळत नाही.
मिळती मस्त पालक.
ही कशी भाजी आहे? पालकाची भाजी आहे बघा. पालक खात जावा. आणि पालकाचं भजी पण लय भारी लागते बघा.
होय आता तेलकट खाऊन काय करायचं, त्या आधी चरबी वाढती. तुम्हीच म्हणला ना.
अगं पण पालकाचं भजी हे खुमखुमीत खुसखुशीत लागते.
नाही नाही आता खायचं असते ना बघ, त्यामुळे चवीला लागणार की तुम्हाला.
आता टमाट्यानं काय करते
टमाट्यात थोडी चटणी करते.
म्हणजे संध्याकाळ सकट टेन्शन नाही.
हम्म.
तरी मला एक टमाटा धुवून द्यायला पाहिजे अगं तो. हम्म
घ्या दोन
दोस्तानो, एक नंबर आज टोमॅटोची चटणी आहे, त्यासोबत पालकाची भाजी आहे. सगळी जीवनसत्व खनिजे.
पालकाची भाजी एकच पेंडी आहे व, आणि त्यात लय नाही आता, थोडीशी उगाच चार पाच.
टमाटर तर लय भारी असते र.
हम्म.
आणि भाज्या तर आवडीन खात जावा. आजकाल रान भाज्या मिळत नाहीत या. तांदळाची भाजी आहे, तांदळाची भाजी आता मी महिना झाला कर म्हणतोय बायकोला, तर बायको भाजीच करेना.
नाही ते पण भाजीच नाही, भाजीच नाही करू कुठं
अगं हुडकायची जरा रानात नाही.
तर रानात मी हाया माणसं
पहिले गावत होती बघा तांदळाची भाजी, लय भारी लागायची. आता तांदळाची भाजी गावना, गोळची गावना, चिगळची गावना, कुंजराची गावना, अवघड लय झाले बघा.
माणसं
आणि बाजारात ती फवारा मारलेल्या शिपूच्या भाज्या आणून खायला आलो मी.
आता खावा तर लागतं ते, खाल्ल्याशिवाय आहे का? बटाटा आणि वांग तर सारखं खावं वाटतंय का? का वाटतंय खावं?
ए बटाटा तर मला तोंडात धरू वाटत नाही.
काय करायचं मग, करावं लागतंय. चटणी करते थोडीशी.
मिरचू कर की अगं एक दिवशी जरा मिरचू मिरची आणून बारीक बारीक असं तुकडं करायचं आणि त्याचा मिरचा कर मिरच करायचं बरं माझा ग.
हम्म. बर
म्हणजे तोंडी लावायला दुपारचा ही येतो.
बर बनवते म्हणले की मी बनवते.
किती किलो मिरची लागते या?
दहा बारा किलो लागतील की.
एवढ्या कशा लागतील या? दोन किलो आणल्याची का?
मग आता म्हणला किती किलो लागते त्या म्हणून म्हणलं दहा बारा किलो लागतील, लय लागतील.
दोन किलो आणतो. मिरचा चांगला बनव, ठेचा बनव, वेळ पाहिजे. टमाटर हे टमाटर म्हणतो काय माहिती ती लिंबू ही टाकून त्याचं बी लोणचं बनव. लोणच्याचे प्रकार बनवतो.
होय. तुम्हाला काय खाऊ वाटत ते बनवते, सांगा फक्त.
मला वे मला शिखरान खा वाटतंय केळाचं.
कसलं शिखरण? ते ताटातच केळं घेऊन खायला असतं शिखरण करायला.
तसं असतंय, सेपरेट असतंय.
हा.
अगं ह्याचे निमित्त टमाटर ठेवू दे याला.
ठेवते थोडी.
एवढी का चटणी करते वे खातात दोन चार ह्या.
तुम्ही जवळ खायसाठी जात आहे का नाही हो?
मग डेबा लागते अगं.
दादा.
खरं म्हणलं तर ही टमाटर खाल्ल्यावर रक्त वाढतं.
होय. ह्यात मी टमॅटो टाकलेले.
काय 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 टाकले?
टमॅटो टमॅटो डाळ मटकीची आणि भाजी टाकली. भाजी तर किती आहे, उगा थोडी होईल म्हणून टमाटर.
अगं देशी मटकीचं माडगं कर की.
मटकीची डाळ टाकली मी, मटकी नाही टाकली. तुम्हाला माडगं खायला, माडगं खायला काय माडगं टाकतोय त्याच्यात. मटकी अख्खी टाकली. खायला लागतंय की.
मग काय आता यात काय काय टाकायचंय?
अं? कांदा चिरायचा अजून, अं, ह्याला मिरची चिर कुटायची, लसूण सोलायचा आहे भाजीला. थोडं घालून या तुम्ही.
नव ती भाजी झालं. ह्या चटणी टमाटर चटणी कशी बनवायची पद्धत
पद्धत धावते की परत. टमाटर चटणीचं काय अवघड आहे बे.
अवघडच आहे, सोपं आहे का मग ती?
नाही नाही, सोपं नाही. झालं. आज जरा मोठा चिरले मित्रांनो टोमॅटो.
हं?
आज मोठा चिरले टमाटो, बारीक चिरलं तरी असतं तरी बरं झालं.
पालकाची भाजी खाता का टमाटर?
मी पालकाची भाजी खाणार काला करून.
हम्म.
मी टमाटो खात नसतो, मी कच्चं टमाटो खातो.
हम्म.
आता आमच्यात पण टमाटोचं झाडं आलंय आता. मी तर दररोज आता पाणी घालतो, तुम्ही पाणी घालत नव्हता, आता टमाट लागायला लागली.
होय. नाही नाही, तुम्हाला लय काळजी आहे.
तेवढ्या झाडाची टमाट आपल्याला सरत नाही.
तुम्हाला संसारा संसाराची लय काळजी आहे का नाही हो? तुम्ही हाय म्हणून संसार आहे का?
झाड रानात कुठं दिसेल त्याला पाणी घालत जावा, खायला मिळते. कारली लावायची आता, कारली आता आणायची येते आणि कारली लावायची येते.
होय. त्याचं बिया आणते ते का कारली आणून लावायची ती.
कारल्याचं बीट टोचायचं सगळ्या बांधाने, काय येईल ती दोडकं, कारली, भोपळं, कारण का वेलवर्गीय वनस्पती सुद्धा लावायची असते त्या.
घेवड्याची शेंगा.
परत घेवड्याचं बी आणून घेवड्या टोचायचा, घेवड्या शेंगा तर लय भार लागते त्या. सगळं मला सांगावं लागतं, यांना मनानं काय करत नाही.
तुम्हाला लय कळतंय.
देशी गवार मी आणून दे, देशी भेंडी म्याच आणून दे, लावाय सुद्धा येत नाही.
मग काय मला काय नाही येतं काय गाडी चालवाय?
देशी कोथिंबीर म्याच द्यायची.
हा.
पहिलं भोपळं लावत होती लोक ह्या दिवसात, भोपळं जर लय भारी खायला लागायचं. आता भोपळा नावाला नाही. वाळकं होती पहिली, ती वाळकं बी नाही ती आता.
तुम्ही का लावा की मग तुम्ही.
आता वाळकं लावावं म्हणतोय आता बांधाने,
लावा लावा.
खायला ढिलं पडायचं नाही. भरलं बघा डबड गच,
ठेवलं आता ते बाजार.
लाल भडक डबड भरलं बघा दोस्तानो.
खाऊ नका हो, कालवण करायचं आहे.
इकडे उकळायला लागल्या
उकळाय चांगलं शिजवायचं गिर.
आणि बायकोनी एकच कांदा घेतला बघा.
बाय बाय.
चांगलं झालंय.
चांगलं होणारच की.
रग्गील झार आले, रग्गील झार कसं उकाळतंय, असं पाहिजे उकळायला. बापू तकडं जेवत बसलाय, बापूला काय पाहिजे म्हण की कुरडीच चपाती खातोय बापूला काय.
काय पाहिजे त्याला? त्याला कोरडीच आवडते गरम गरम. आणि आहो ए आणि एक कांदा आण मला अजून जा. हम्म. गेली त्याची गाडी फुर्र करत.
ही तुम्ही आता दूध घालून,
या जावा जावा.
दूध घातलं म्हणजे दूध घातलं म्हणजे दिवसाचं काम संपलं.
झाले तर मग माझं होतंय कालवण. नाही, दिवसा कधी बी घातलं चालतंय ना?
नाही नाही, दूध आता चोवीस तास चालू असते आता घ्यायचं.
होय, मग चालतंय.
हां, त्यांना पहिले दूध जायची लय काळजी, आता दूध जायची काय काळजी नाही.
हम्म. दूधच बदल.
आहे लय भारी कांदा, कांदा चिरून चिरून तुझी सवय झाली बघ.